नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची अग्रिम 25% रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही वर्ग करण्यात आलेली आहे आणि त्या संबंधित संपूर्ण माहिती पोर्टलवर सुद्धा उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे पैसे आपल्या खात्यामध्ये, अकाउंटमध्ये व सरकारी शासकीय वेबसाईटवर कसं बघायचं त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. आपल्याला आपला अकाउंट नंबर व पीक विम्याची स्लिप जर आपल्याकडे असेल व पीक विमा भरतांची पावती व त्या संबंधित अपडेट केलेला आपण मोबाईल नंबर तो जर आपल्याला माहिती असेल तर आपल्याच मोबाईलवर 2 मिनिटांमध्ये आपल्याला पिकाचा पीक विमा व त्याची नुकसान भरपाई, पीक विमा आपल्याला किती रुपये हा प्राप्त झाला आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपल्याला लगेच 2 मिनिटात मोबाईलवरच बघायला मिळणार. तर त्याची लाईव्ह प्रूफ आपण या मोबाईलमध्ये आज आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी गुगलवर जा. गुगलवर जाऊन त्याच्यामध्ये सर्च करा pmfby.gov, याच्यावर क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावर क्लिक केल्यानंतर पहिले तुम्हाला जसे PMFBY याच्यावर ही आहे वेबसाईट, याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर याचा संपूर्ण माहिती ही आपल्यासमोर अशी दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे संपूर्ण प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना याच्यामध्ये आपण क्लिक केल्यानंतर आपला पीक विमा हा किती रुपयाचा आहे आणि पीक कोणता आहे, कोणत्या वर्षीचा पीक विमा, त्या संबंधित संपूर्ण माहिती आणि आपल्याला किती रुपये 25% अग्रिम मिळाला की 75% संपूर्ण पीक विमा मिळणार आहे त्या संबंधित संपूर्ण स्पष्टता आज आपल्याला होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं पहिलं फार्मर कॉर्नर आहे, त्याच्यानंतर इन्शुरन्स आहे, त्याच्यानंतर रिपोर्ट आहे, त्याच्यानंतर अप्लिकेशन स्टेटस आहे, त्याच्यानंतर टेक्निकल आहे, त्याच्यानंतर वेदर आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी फार्मर कॉर्नर जे आहे त्याच्यावर शेतकरी मित्रांनो क्लिक करा. हे बघा, हे जे फार्मर कॉर्नर आहे याच्यावर शेतकरी मित्रांनो क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर फार्मर अप्लिकेशन या पद्धतीत लिहून येईल. तर इथं लॉग इन फॉर फार्मर, इथं आपल्याला आपला स्वतःचा मोबाईल नंबर हा लिहायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिथं मोबाईल नंबर कोणता लिहाल तुम्ही, याच्यामध्ये ज्यावेळी आपण फॉर्म भरताना फार्मर लॉग इन फार्मर याच्यामध्ये ज्यावेळी आपण जेव्हा पीक विम्याचा फॉर्म भरला होता त्या टाईमला इथं जो मोबाईल नंबर आपण अटॅच केला होता तो मोबाईल नंबर शेतकरी मित्रांनो हा इथं टाकायचा. असं इथं टच केला तर इथं शेतकरी मित्रांनो मोबाईल नंबर टाकून द्या आपला. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला एक त्याच्या परत खाली जायचं आहे.
असा मोबाईल नंबर टाकून द्या इथं. मोबाईल नंबर टाकल्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथं जे आपल्याला हे जे कॅप्चा दिसत आहे तुम्हाला, हा जो 47 हा जो दिसत आहे बघा, हा जशाचा तसा एंटर कॅप्चा कोड इथं जो लिहून आहे, एंटर कॅप्चा कोड इथं हे जसंच्या तसं हे तिथं जसं स्मॉलवर आहे कॅपिटल आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती जशाच्या तशी लिहायची. त्याच्यानंतरच समोर जाऊन हे ओपन होणार आहे. जसं जसं अक्षर आहे, कॅपिटल असेल किंवा स्मॉल असेल, त्या पद्धतीत संपूर्ण अक्षर लिहून टाकायचं. आणि त्याच्यानंतर request for OTP, request for जो OTP लिहून येते शेतकरी मित्रांनो, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला लगेच OTP मिळून जाईल. OTP आल्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथं टच करा. सबमिटच्या वरचं जे सांगी कोड आहे इथं टच केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथं 795132. शेतकरी मित्रांनो, तिथं जसं आपण पिन कोड टाकल्यानंतर असा पूर्णतः असा स्पेस तुमच्यासमोर ओपन होईल आणि इथं शेतकऱ्यांचं हे बघा, इथं संपूर्ण असं नाव लिहून येणार आहे. इथं ज्या शेतकऱ्याचा आपण आपला नंबर जर टाकला तर शेतकरी मित्रांनो, इथं बघा, इथं संपूर्ण असं नाव लिहून येणार आहे. तिथंच आपण आपलं नाव आहे की नाही याचं पण चेक करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, <clears throat> त्याच्यानंतर इयर आहे. इयरमध्ये आपण कोणत्या पिकाचा खरीपमध्ये काढला, 2023, 22, 20, 21, 18 याच्यापासून आपल्याला कोणता बघायचा तर 2023चा. त्याच्यानंतर खरीप बघायचा आहे का रब्बी बघायचा आहे, इथं लिहिल्यानंतर खरीप करायचं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथं बघा, इथं संपूर्ण अशी माहिती राहते. तर हा जर पीक विम्याची आपण क्लेम केली असेल तर इथं लिहून येते, याच्यावर असं टच करायचं. शेतकरी मित्रांनो, टच केल्यानंतर इथं खाली आपल्याला लिहून येते. इकडं बघा, सोयाबीन लिहून आहे इथं सोयाबीन, त्याच्यासमोर हे बघा इथं सोयाबीन लिहून आहे. त्याच्यानंतर याची क्लेमची आपण याची काही रक्कम, पूर्ण रक्कम लिहून आहे इथं इन्शुरन्सची 73,850 रुपये. आणि इथं व्ह्यूज आहे, अप्रूव्ड आहे. अप्रूव्ह जर लिहून असेल शेतकरी मित्रांनो तर तुमचा हा फॉर्म हा क्लेम हे अप्रूव्ह झाली असं समजायचं. त्यामुळे इथं समोर जाऊन क्लिक करायचं. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना काढला आहे तर संपूर्ण माहिती बघा, इथं समोर जे आहे त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं व्ह्यूज लिहून येते, व्ह्यूजवर क्लिक करायचं. शेतकरी मित्रांनो, व्ह्यूवर जसं क्लिक करा ना आपण, व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे बघा, इथं स्पष्ट लिहून आहे अग्रिम रक्कम किती मिळेल आणि मिड टर्म किती मिळेल, क्लेम कोणत्या तारखेला केली होती ते पण संपूर्ण इथं लिहून आहे. ते बघा, इथं क्लेम आहे. शेतकरी मित्रांनो, क्लेम आपण कोणत्या तारखेला केली होती? 9/1/2023ला हे क्लेम केली होती. आणि शेतकरी मित्रांनो, इथं स्टेटस इथं का लिहून आहे ते पण बघा, क्लेम स्टेटस आहे. आणि आपल्याला शेतकरी मित्रांनो, पैसे किती मिळाले त्यासंबंधित संपूर्ण माहिती इथं मिळणार आहे. तर हे बघा, आपल्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे अग्रिम रक्कम ही किती रुपये मिळाले ऑनलाईन आपल्याला बघता येईल. हे बघा, 5893.23 पैसे पीक विम्याचे सोयाबीनचे 25% अग्रिम रक्कम ही खात्यामध्ये जमा झालेली आहे. हे लाईव्ह प्रूफ आहे शेतकरी मित्रांनो. बघा, तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलवर बघू शकता की आपल्याला किती रक्कम मिळाली आहे किंवा किती रक्कम मिळणार आहे. इथं समोर स्टेटसमध्ये जर प्रोग्रेस म्हणून लिहून राहिलं तर किंवा इथं दुसरं काही अन्य लिहून राहिलं, क्लेम अमाऊंट म्हणजे हे आपल्याला मिळालेले पैसे आहे शेतकरी मित्रांनो, 5893 रुपये इतके पीक विम्याचे सोयाबीनचे अग्रिम रक्कम ही 75% चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळालेले. हे लाईव्ह प्रूफ आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर आपण आपल्या मोबाईलमध्येच संपूर्ण माहिती हे स्टेप बाय स्टेप तुम्ही आता समजून घ्या. व्हिडिओ जर नसन समजल्यास रिपीट रिपीट बघा, हळूहळू बघा. संपूर्ण माहिती आपण क्लिअर आणि क्लिअर कट सांगितली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना माहितीच गोळा करण्याकरिता किंवा चेक करताना आपल्या पीक विम्याचं कोणतीही अडचण जाणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती ही बघावी व घर बसल्या आपल्या मोबाईलवरच आपला जो काही आपण मोबाईल नंबर क्लेम करताना अटॅच केला होता त्याच मोबाईल नंबरचा नंबर टाका. त्याच्यानंतर OTP येईल, OTP टाका. OTP आल्यानंतर असा स्पेस ओपन होईल. ओपन झाल्यानंतर खाली क्लिक करा. खाली क्लिक केल्यानंतर पीक कोणतं पीक पीक आहे त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर स्टेटस दिसल, क्लेम स्टेटस जे काय आहे, किती रुपये अग्रिम मिळाली का नाही मिळाली त्याच्यावर स्पष्ट दिसते. शेतकरी मित्रांनो, कुणाकडे जायची गरज नाही. आपल्याच मोबाईलवर आपल्याच प्रधानमंत्री फसल विमा योजना या अंतर्गत या ॲपद्वारे आपल्याला वेबसाईटद्वारे सर्व माहिती घर बसल्या मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे या पद्धतीनं शेअर करावा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचणे गरजेची आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.